हॅलो नमस्ते, रिव्यूज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस आहे तर खूप आनंदी जाऊ ही स्वामी चरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सांगते, पहा आवरलेलं आहे काही राहिलेलं आहे तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आजचं वातावरण म्हणताना तर पूर्ण मला असं वाटतं की आज आणखीन पाऊस येतो की काय काय माहिती. आज तीन दिवस झालं कंटिन्यू पावसाचं वातावरण आहे. तर
बाहेर जे आहे ना तर कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे जे आहे ना तर लाईट राहत नाही आणि त्यामध्ये आपली काही झोप पूर्ण होत नाही. माझं पण रात्री तसंच झालं आणि मग मला रात्रभर झोप नाही आली आणि सकाळी झोप लागली तर त्यामध्ये टायमिंग कसा होऊन गेला हे मलाच नाही समजलं. आणि इकडे मला जे आहे ते उठायला लेट झाला. लेट झाला म्हणजे मिस्टर गेलेले आहेत बरं का, त्यांचा डब्बा वगैरे काही नव्हता पण ते जे आहे तर कामाला निघून गेलेले आहेत आणि त्यांना असं वाटलं असेल की हे रात्रीचं झोपलेलं नाही, त्यामुळे त्यांनी काही मला उठवलं नाही, त्यांचे ते निघून गेलेले आहेत त्यांचं आवरून. आणि कसं आहे ना की सध्या मुलांना सुट्ट्या असल्यामुळे जे आहे ना तर थोडासा आराम केला तरी पण चालतो किंवा आपल्याला पण कधी कधी कंटाळा येतो असं आहे. तर असं आता लेट तर झालेलाच आहे. एखाद्या वेळेस आपल्याला उठायला लेट झाला की सगळे आपले कामं जे आहे ना त्यांना पण लेट होतो. आणि त्यामध्ये जे आहेत ना आता जर का मुलं उठून आले ना तर पूर्णपणे त्यांचं आवरायचं असतं, माझं आवरायचं असतं, असो तर होतं कधीतरी. आणि कसं आहे ना की आता आपल्याला एक सवय झालेली आहे, झोपेतून उठलं की मोबाईल पहिलं हातात पाहिजे. देवाचं नाव घेतलं की झालं मोबाईलमध्ये आपण पाहत असतो. तर मी इकडे टायमिंग पाहिलेलं आहे तर इथं मला साडेआठ वाजलेले दिसलेले आहेत. त्यानंतर जे आहे तर म्हणलं आज खूप कामाला मला लेट होणार आहे असो. तर इकडे मी पटकन जे आहे तर आता उठते आणि त्यानंतर जे आहे तर माझ्या कामाला सुरुवात करते. तर म्हणलं सगळ्यात अगोदर जे आहे ना तर कपड्याच्या घड्या घालून घ्यावं आणि त्यानंतर बाकीच्या कामाला जे आहे ते सुरुवात करावं. आणि मिस्टर जे आहेत ते देवपूजा हे करून गेलेले आहेत बरं का, कारण की आज त्यांना थोडंसं लवकरच जायचं होतं त्यामुळं पण ते लवकर गेलेले आहेत. असो तर चाललं इकडं माझ्या कपड्याच्या घड्या घालणं. आणि काय असतं माहिती आहे का, कसं असतं ना की कुठलंही काम वेळेत झालं तर आपल्याला पण छान वाटतं आणि व्हायला पण पाहिजे असो. तर आज तर लेट झालेलाच आहे आणि इकडे मी जे आहे ना तर एक्सरसाइज करायला सुरुवात केलेली आहे बरं का. आणि पिल्ल्या जे आहे ना तर माझ्या झोपेतून उठलेला आहे आणि खुर्चीवरती हाताला मेहंदी लावत बसलेला आहे. आणि त्याचं कसं असतं, त्याच्या मनावर जर का चाललं तर ते बरोबर, नाही तर मग मी जर का त्याला काही सांगितलं ना की मग ते चिडचिड करतो, नाही तर मग रडत असतो. त्यामुळे मग मी जे आहे ते त्याला अजिबात काही बोलले नाही आणि मी माझं जे आहे ते व्यायाम करायला सुरुवात केलेली होती. असो तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा.
मी तर म्हणेन की सगळ्यात अगोदर आपण काय करतो, दुसऱ्यांचा विचार करतो, त्यामध्ये आपण स्वतःला अजिबात टायमिंग देत नाहीत किंवा द्यायचं जरी असलं तरी आपल्याला काही ना काहीतरी कामं येतात किंवा काही त्यामध्ये जे आहे आपण त्या कामामध्येच व्यस्त होऊन जातो. तर तसं न करता जे आहे ना तर आपल्याला उशीर हो किंवा काही पण असो, पण स्वतःला नक्कीच टायमिंग दिला पाहिजे. तर माझं पण तेच चाललेलं आहे, म्हणलं जोपर्यंत सुट्ट्या आहेत तोपर्यंत आपण पण स्वतःला एक तास दिला पाहिजे. तर आणि ह्याने काय होतं माहिती आहे का, आपला जे स्ट्रेस असतो किंवा काही असतो तर त्यामध्ये आपण पूर्णपणे हील होऊन जातो आणि काही टेन्शन पण ताणतणाव पण जे आहे ते दूर होतो बरं का. व्यायाम वगैरे केल्याने आपली मनस्थिती पण छान राहते. असो तर इकडं माझं चाललेलं आहे आणि मुलं वगैरे उठलेले आहेत. असो इकडं जे आहे तर मला व्यायाम करायला खूप वेळ झालेला आहे. असो चला तर मी आता अगोदर माझ्या स्वतःचं आवरून घेते. माझं जे आहे ना तर आता आंघोळ वगैरे झालेले आहे आणि इकडं मी बरेचसे कामं जे आहेत तर माझ्या आवरून घेतलेले आहेत आणि फायनली जे आहे तर देवपूजा करायला सुरुवात केलेली आहे. देवपूजा तर मिस्टरांनीच केली होती, पण माझं इकडं चाललेलं आहे जप करणं आणि वाचन वगैरे करून घेणार आहे. कारण की हे पण काही गोष्टी मी तर तुम्हाला म्हणलं की अगोदरच की वेळेत झाल्या तर अगदी आपल्याला पण छान वाटतं आणि दिवस पण छान जातो. असो तिकडं माझी आता चालू झालेली आहे देवपूजा. पूजा जर का करायला बसलं ना तर अगदी अर्धा ते एक तास पटकन निघून जातो आणि मग त्यामध्ये जे आहे ना तर आपल्याला वेळ पण माहिती होत नाही, पण देवपूजा करणं हे खूप महत्त्वाचे आहे. तिकडं माझे अकरा माळी जप झालेला आहे.
ही उचल तिकडून, उचल उचल.
आणि इथलं काय होतं माहिती का, मी किती पण आवरून जर का ठेवलं ना तर मुलं अजिबात व्यवस्थित ठेवत नाहीत. प्रत्येक गोष्ट घेतात आणि जाग्यावरतीच ठेवून देतात. त्यांचं ते जे आहे ते ठरलेलंच असतं. मला जे आहे ते सकाळचे कामं म्हणतात तर ब खूप जास्त असतात आणि त्यामध्ये हे मुलं जे आहेत ना प्रत्येक गोष्ट घेतली ना की आहे तिथेच ठेवून देणार, अजिबात व्यवस्थित ठेवत नाहीत. आपण जर का त्यांना ओरडलं तर मग मात्र ठेवणार, असं झालेलं आहे. आणि आता या मुलांचं काय झालेलं आहे की अर्ध्या जे आपल्या वया संपलेल्या असतात तर ते रद्दीत द्यायचे आहेत. त्यामध्ये मी काही वस्तू काढून ठेवते, पण हे काय करतात माहिती का, मी काढून ठेवते आणि ते पूर्ण आणखीन आहे तसं सगळं एकत्रच करून ठेवतात, असं आहे. यांच्या नादात जे आहे ना मी पूर्णपणे कन्फ्यूज होऊन जाते की कोणच्या द्यायच्या आहेत आणि कोणच्या ठेवायच्या आहेत. तसं तर या पूर्ण द्यायच्या आहेत, पण काही आहे ज्या माझ्या तरी कामाला येऊ शकतात. कारण की कधी कधी काय होतं की आपल्याला खूप काही ताण तणाव येतो किंवा आपली अगदी बघा चिडचिड होते. तर त्या टायमिंगला मी काय करत असते की ज्या माझ्या काही निगेटिव्हिटी गोष्टी ज्या आपल्या दिमागामध्ये येत असतात आपल्याला की आपण असं किंवा बऱ्याचशा गोष्टी असतात, आता प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, पण मी माझं तरी तुम्हाला सांगते. मग मला खूप जास्त जर का ताण तणाव वगैरे आला तर मग मी काय करत असते की जे आपल्या मुलांच्या अर्ध्याला वय उरलेल्या असतात ना त्यामध्ये पूर्णपणे जे आहे ना जे काही आपल्याला टेन्शन असेल ना तर ते पूर्णपणे जे काही काही प्रत्येक गोष्ट जी आहेत आपण त्या वहीमध्ये जे आहे ते लिहून काढत असते. आणि मग एखाद्या कुठल्या बी गोष्टी आपण जर का कोणाला सांगण्यापेक्षा आपल्या स्वतःकडे जर का सेफली म्हणून पण राहतात आणि आपल्या काही गोष्टीचा मजाक पण उडवला जात नाही. त्यामध्ये जे आहे ना तर मला खूप छान वाटतं. त्यामध्ये जे मला कुठलं पण ताणतणाव असला ना की मी काय करत असते की वही घेणं आणि त्यामध्ये जे ते पूर्णपणे लिहून ठेवणं, त्यामध्ये माझं मन पण हलकं होतं. आणि काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळा आपण जे आहे ना तर आपले माणसं म्हणून जे आहे ना तर बऱ्याच वेळा सांगायला जातो, कोणी पण असू द्या, नातेवाईक असू द्या, शेजारी असू द्या किंवा कोणी अगदी आपल्या जवळचं एखादं माणूसही असू द्या किंवा आपले मित्र मैत्र कोणी पण असू द्या, मग ते काय करतात माहिती आहे का, आपलं ऐकून घेतात आणि त्यानंतर त्याच गोष्टींचा बाजार मांडत बसतात, म्हणजे मजाक उडवतात. त्यामध्ये जे आहे ना तर आपण त्यांना न सांगता जे आहे ना तर ही ट्रिक जी आहे तर मला आवडते पण आणि छान पण आहे माहिती आहे. कधी कधी तर आपल्याला जास्त राग आला ना की काय करायचं, तर डॉक्टर पण कधी कधी सांगतात बघा, जास्त जर का राग आला ना तुम्हाला तर वहीवरती लिहा आणि ते पान जे आहे ना तर ते जाळून टाका किंवा फाडून टाका, बाहेर फेकून टाका, त्यामध्ये तुमचा राग पण निघून जाईल आणि तुमच्या दिमागाला पण तेवढा स्ट्रेस येणार नाही. असं तर इकडं माझं चाललेलं आहे साफसफाईचं, तुम्ही ते व्हिडिओ पाहतच आहेत. आणखीन एक गोष्ट जी आहे ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल बरं का, कारण की बऱ्याच वेळा प्रत्येकाची लाईफ वेगवेगळी असते, पण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाचे प्रॉब्लेम जे आहेत ना तर काही ठिकाणी सेम असतात, त्यामध्ये जे भरवसा कधीच कोणावरती करू नका. आणि अगदी असे लोकं पण असतात आपल्या आयुष्यामध्ये जे खूप जास्त गोड बोलतात, त्यांच्यावरती विश्वास ठेवणं म्हणजे एक असं आहे की जिथं एखादं माणूस जर का आपल्याला रागीट भेटलं तर त्याचं दोन शब्द आपण ऐकून घेतलं तर ते सध्या बरोबर आहे, पण जिथं जास्तच गोड बोलल्या जातं ना ते माणूस कधी बी झालं तरी बी आपल्याला धोका देणार, आपली शेजारी नसू द्या कोणी पण असू द्या. त्यामुळे जे आहे ना तुम्ही म्हणा की जिथं जिथं गोड बोलणारे माणसं आले त्यांच्यापासून ते वेळेत सावध होणं खूप महत्त्वाचं आहे. आजकाल कसं झालेलं आहे माहिती आहे का, आपल्याला थोडंसं गोड बोललं की वाटतं की हा हे लई चांगलं आहे, आणि जे आपल्याला थोडंसं जे आपल्याला रागवतात त्यांचा आपल्याला खूप जास्त राग येतो की हां हे असं करतात, पण ते तसं नाही. कारण की आपल्या रिअल लाईफमध्ये जे आहे ना जास्त तर रागीट माणसं तरी एकदम राग काढून टाकतात, पण त्यांच्या मनात कुठलाही हेतू नसतो. पण जे गोड बोलणारे माणसं असतात ना ते फक्त वरूनच आपल्याला गोड बोलत असतात आणि त्यांच्या आतून मात्र जे आहे ना अजिबात माणुसकी नसते, असं आहे. त्यामुळे नक्कीच आपण वे वेळेत सावध व्हायला पाहिजे. आणि प्रत्येक ठिकाणावर भेटतात असं नाही की ह्याच ठिकाणावर किंवा त्याच नाही, आपण ऑफिसमध्ये असो कुठेही असो आपल्याला जे तसे गोड बोलणाऱ्या माणसापासून तरी वेळेत सावध व्हायलाच पाहिजे असं आहे. तर असो, आणि इकडं जे आहे ना तर मला किराणा आणायचा आहे, त्यामुळे जे आहे तर माझं इकडं लिस्ट करणं चालू आहे. तुम्ही म्हणताय की लिस्ट करण्याची काय गरज आहे, पण बऱ्याच वेळा असं होऊन जातं की आपण मॉलमध्ये गेलो किंवा किराणा मालाच्या दुकानावर कुठेही जा, काही घ्यायचं असलं की बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे ना त्या आपल्याकडून विसरल्या जातात. तर त्यामुळे जे आहे ते वेळेत आपण असे लिस्ट करून घेतली की त्यामध्ये आपल्याला पण माहिती होते की हा मला एवढं एवढं घ्यायचं आहे किंवा ह्या या वस्तू ज्या आहेत ते मला घ्यायच्या आहेत. किती पण नाही म्हणत्या, प्रत्येकाचं तेच आहे. छोट्या छोट्या गोष्टी आपण विसरतोच, किती पण नाही म्हणा. असं तर इकडं माझं चाललेले आहे लिस्ट करणं. तर भेटूया पुढच्या असंच नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.